श्री स्वामी समर्थ. शेषाचार्यांनी खाल्ला शेणाचा गोळा. श्री स्वामी समर्थांचे शेषाचार्य अग्निहोत्री हे एक फार निस्सीम भक्त होते. दररोज ते स्वामींच्या दर्शनासाठी येत असत. अगदी वेळ मिळेल तितक्या वेळा ते स्वामींच्या दर्शनास यायचे. मठामध्ये अनेक भक्त स्वामींसाठी नैवेद्य म्हणून पेढे, बर्फी, जिलेबी, केळी यांची भरलेली ताटे घेऊन येत असत. त्याचा सर्वांना प्रसाद मिळे. पण शेषाचार्य अग्निहोत्रींना स्वामींनी एकदाही प्रसाद दिला नाही. दररोज शेषाचार्यांना वाटे, आज स्वामी काहीतरी प्रसाद नक्की देतील. पण एकदाही स्वामींनी त्यांना प्रसाद दिला नाही. म्हणून त्यांना दररोज वाईट वाटे. हिरमुसले होऊन शेषाचार्य मग घरी जायचे. एक दिवस पेढ्याची ताटे भरलेली पाहून धाडस करून शेषाचार्य स्वामींस म्हणाले, स्वामी, मला प्रसाद द्या ना. शेषाचार्यांनी स्वामींपुढे हात केला, पण स्वामींनी त्यांना पेढा दिला नाही. शेषाचार्यांस फार वाईट वाटले. ते तसेच घरी गेले. शेषाचार्य यांचे कौटुंबिक जीवन अगदी सुखकर होते. कशाचीही कमी नव्हती. त्यांच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडून झाल्या होत्या. आता त्यांना मोक्षप्राप्तीची आस होती, पण मोह काही आवरता येत नव्हता. त्यांना पेढे, बर्फी खूप आवडत असत. परत दुसऱ्या दिवशी शेषाचार्य स्वामींच्या दर्शनास आले तर स्वामी तोंडावर पांघरून घेऊन निजलेले होते. बराच वेळ थांबून शेषाचार्य दर्शन न घेता घरी गेले. पुन्हा दुसऱ्या दिवशी आले तर तीच अवस्था. स्वामी डोक्यावर पांघरून घेऊन निजलेले. असे कित्येक दिवस चाललेले. मग शेषाचार्य वेळा बदलून निरनिराळ्या वेळेस दिवसातून अनेकदा दर्शनास येऊ लागले. पण त्या त्यावेळेस नुकतेच स्वामी डोक्यावर पांघरून घेऊन निजलेले असायचे. शेषाचार्य अगदी रडवेले व्हायचे. एकदा शेषाचार्य खास बागेत शेणाचे गोळे घालत बसले होते आणि स्वामी महाराज आपल्याबरोबर असे का वागत आहेत याचा विचार करत होते. तोच त्यांच्या मनात विचार आला, साक्षात परब्रह्माची भक्ती करून मोक्ष मिळवायचा सोडून मी पेढा मागत बसलो, इतका मी हीन आहे. असे म्हणून त्यांनी पटकन शेणाचा गोळाच तोंडात घातला व स्वामी महाराज, मला अंतर देऊ नका हो, असे म्हणत ढसाढसा रडू लागले.
त्यांना खूप पश्चाताप झाला होता. मग शेषाचार्य स्वामी महाराजांच्या दर्शनाला गेले तर स्वामींनी पटकन आपल्या अंगावरचे पांघरून फेकून दिले. स्वामींनी शेषाचार्यांस दर्शन दिले. स्वामी पोट धरून खदाखदा हसू लागले. शेषाचार्य दर्शनास जवळ येताच स्वामी महाराज म्हणाले, पेढे पोटभर खाल्ले ना रे? हे ऐकताच शेषाचार्यांना खूप वाईट वाटले आणि त्यांना आपली चूक कळून आली. स्वामी महाराजांच्या कृपेने त्यांना वैराग्य प्राप्त झाले.